बातमी आहे अमरावतीमधून शिवसेनेसंदर्भात. अमरावतीची जागा ही शिवसेनेचीच, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलाय असं म्हणत आनंद अडसूळ यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. अमरावतीच्या लोकसभेच्या जागेवरनं आता महायुतीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की ही जागा शिवसेनेकडेच राहील, आनंद अडसूळ यांचं वक्तव्य.
हा ही जागा आमची शिवसेनेची आहे, ती आम्ही लढत आलेलो आहे आणि आज सुद्धा लढणार, कारण आम्ही त्या नियमाप्रमाणे जे काही युती धर्माचा नियम आहे त्याप्रमाणे आम्ही वागतोय. तर ही जागा आमची आहे, आम्ही कायम दावा करणार ना. आता वरिष्ठ लेवलला काय निर्णय होतोय, मगाशी आपल्या उदय सामंत साहेबांनी सांगितलं, तो असेल तो आम्ही मान्य करणार.
पण मुख्यमंत्र्यांनी जर
मुख्यमंत्र्यांनी तसा शब्द दिलाय का आपल्याला की त्या जागेवरती?
अर्थात शब्द देण्याची गरज आहे, ती जागा आपली आहे, त्याला ठामपणे त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे.
पण जर नवनीत राणा यांच्या नावाला जर मुख्यमंत्री संमत असेल तर तुम्ही नवनीत राणा प्रचार करणार आहात का महायुतीचे उमेदवार म्हणून?
खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यायचा.